चला आता मी परत चालली जत्रेला, पण माझा तुम्ही जत्रेचा भाग पहिला आणि दुसरा हा बघितला असेल, नसेल बघितला तर नक्की बघा. आणि आता आपण चाललोय जत्रेच्या खरेदीला. आता त्या दिवशी तर मी जत्रेला गेलेली ना, तर आता काय काय ठरवलेलं ना ते नक्की मला घ्यायचं आहे. आणि अजून काय दिसलं तर तेही खरेदी करूया. आणि शीतलला मी फोन केलाय, ती बघूया, ती कामावर गेली अजून, तर ती मध्ये आपल्याला भेटली. शीतल जर आली आपल्याला भेटली तर ती सुद्धा खरेदी करेल आणि तिला सुद्धा घेऊन आपण एन्जॉय करूया. चला पटकन जाऊया आपण जत्रेला. अरे हे चाळणी सुद्धा आहे तिथे, त्या दिवशी आपण बघितलं नव्हतं ना चाळणी. हे बघा लहान मोठे सगळे आहेत, पण चाळण माझ्याकडे असल्यामुळे मी आता गळ्यातली बघा नेकलेस पण खूप छान आहेत.
थोड़ा आधा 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 आते, पूरा नहीं आते.
पण काय हा कितीला?
ये 100 रुपया बड़ा झुमका, बाकी यहाँ से सब 30।
किती?
30 रुपया.
हे सगळे 30 रुपये. अच्छा, आणि सगळे 100. मला आवडले तर मी
इधर भी सब 30.
ते मला कसे लटकवण्याचे पाहिजे होते, पण स्क्रू वाले आहेत त्यामुळे मी घेत नाहीये.
इसमें से ले लो.
मुलांची मस्ती चालली. मला कानातले घ्यायचे आणि बघूया काय भेटलं नवीन तर करतोय. म्हणजे फेरी म्हणजे खरेदी. त्या दिवशी मंगळसूत्र बघितलेले ना, इथं तो स्टॉल आहे हा, पण मला नाही घ्यायचे. कितीला आहे? कोणतं बी नथी आहेत, कोणत्याही घ्या, 100 रुपये. कानातले सुद्धा आहेत, कानातले सुद्धा. नथी बघा कशा वेगवेगळे, छोट्या मोठ्या सगळ्या प्रकारच्या आहेत. पिछली बार लिया था वही
जिसमें 6 वो है,
तीन लिया था पिछली बार, तीन.
हाँ हाँ हाँ.
बघा फिक्स रेट 20 रुपयाला. त्या दिवशी आपण काय बघितलं नाही ना, तेच मी दाखवणार आता.
आले. पण ना कसे, हे काय ब्रेसलेट आहे. कितीला आहे भाऊ? 100 रुपये. 100 रुपयाला आहे बघा, 100 रुपये. मी कधी घेत नाही तशी ब्रेसलेट, त्यामुळे महागच वाटतायत मला. हा बघा मंगळसूत्रवाला, त्या दिवशी मी दाखवलंय. काय वाजवत बसले. त्या स्टॉलवर आलोय आपण आता, जरा आमली घेऊया त्यांच्याकडे.
हे दोन घेऊ की एक घेऊ? एक घेऊ की दोन घेऊ?
दोनच घ्या, दोनच घ्या.
दोन आंबावडी घ्या.
हा आंबावडी कशी? 30ची द्या तिची.
50ला दोन.
हा 50ला दोन आहे.
50ला दोन. हां, दोन द्या ना.
ओळखलं का भाऊ? व्हिडिओ बघितली का? हा मग नाही हा स्टॉल बघा, गर्दीमध्ये ना कळत नाही कुठला स्टॉलवर मी गेलेली त्या दिवशी. कुठे आहे तो स्टॉल? बघा त्या दिवशी आपण व्हिडिओ काढलेला आणि आज खायला आलोय. साहेबांनी पहिली पुरी उचललेली आहे आणि खात्मा पुरीचा. छान झाले. कोणती आहे? टोमॅटो. पहिली टोमॅटोचे, दुसरी गार्लिक, पुदिना आणि ना खूप छान लागतात या.
टोमॅटो.
बघूया आता. आता एक लसूणची आहे, नाही लसूणची आता साहेब परत खातायत. कशी आहे? झणझणीत झाले म्हणतायत. आता ही कोणती राजमाची आहे बघा. लसूण
लसूण झणझणीत आहे सांगितलं ना.
150 रुपयाला बघा, बॅगा छान आहेत मोठा मोठा. खरेदी चालले, बायका करत आहेत खरेदी. त्या दिवशी 30 रुपये होती ना, आता 20 रुपयाला आहे.
नहीं है सेठ, पहले ही बोला मैंने. बोला 20 रुपया 20 रुपया क्या लास्ट है, था तो 6 है 30 लाया और 6 ही बिक गया.
कसा प्लेट?
घरगुती आहे बघा वडे,
काय प्रकार आहे तो?
हे नाही, हे 30 रुपये.
नाही नाही, हे हा तेच
बोंडा भजी असेल.
ते डाळ भजी आहे.
डाळ भजी आहे, द्या ना.
ते वरती खाणार.
कुठे बसू?
हा खाणार आहे, बसवून आहे.
बसून खाऊया तिकडे, आहे ना बसण्याचं.
डाळ भजी ना, मला नवीन प्रकार दिसतो.
मग डाळ भाजी पाहिजे.
हा हे मंचुरियन आपलं जमत नाही पोरांचं.
कोणत्या डाळीची आहे ही?
मिक्स डाळ आहे, मिक्स डाळीची.
मूग डाळ वगैरे.
घरगुती बघा, घरगुती पद्धतीने सगळ्या आपल्या भगिनी मिळून करतायत.
प्लेन 20 रुपये.
चला, घेतलंय साहेबांनी.
गंदा है आइसक्रीम.
हा, म्हणजे आपण आता त्या दिवशी बघितलेलं ना, ते प्रेझेंट द्यायचंय बहिणीला.
त्याला 250 रुपये म्हणतोय.
हे बघा, हे 200 रुपयाला आपण घेतलंय.
थैली में किती?
200 ना?
हा.
हा, 200ला.
नाही का?
हे बघा, हे बघा, घेतलं साहेबांनी. चला, जे जे बघून ठेवलेलं ते घेतलंय. तर आपण आता लाकडाची फणी बघा, त्या दिवशी बोललो त्याप्रमाणे घेतले 50 रुपयाला. चला, लाकडाची फणी. चला, आता घरी चालले मी. हे बघा, हे तर घेतलंय, फणी वगैरे सगळं घेतलंय. मी काय काय घेतलं ते तुम्ही नक्की बघा, मी दाखवेनच सामानामध्ये. चला जाऊया आता. बाय बाय जत्रा आणि बाय बाय सर्वांना. आता भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय. आणि माझ्या चॅनेलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. चला बाय. अहो चला लवकर चला. काय काय खरेदी केली? पिशवी कुठे?
हे संसाराची हमाली करतोय.
हा, घेतली ना पिशवी.
मॅडम चालल्या पुढे पुढे.
काय मॅडम चाललं पुढे पुढे?
पुढे पुढे आणि मी आपला वजा घेऊन बघा खरेदी जत्रे.
<laughs> काय तरी काय तरी बाय करताय.
चला बाय, मला घाई झाली आहे, बाय, भेटू.
पुन्हा भेटू.
सबस्क्राईब चॅनल आमचा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि डन करा. चला बाय.
चला बाय.